गणपती बाप्पांचा खरा चमत्कार. ही कथा आहे एका तरुणाच्या संकटाची, त्याच्या श्रद्धेची आणि गणपती बाप्पाच्या दिव्य आशीर्वादाची. आईची तब्येत बिघडलेली, बहिणीचं लग्न अडचणीत आणि शेतातलं संकट, पण श्रद्धा आणि भक्तीसमोर सगळं काही छोटं ठरतं. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने आणि गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी गणपती बाप्पाचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुण्याजवळच्या एका छोट्या गावात विकास नावाचा तरुण राहत होता. साधं कुटुंब, शेतीवर उदरनिर्वाह होता. पण काही वर्षापासून पावसाने साथ दिली नाही आणि कर्जाचा डोंगर वाढत गेला. घरात आई आजारी, बहिणीचं लग्न अडलेलं आणि स्वतः विकासला वाटायचं, आता माझ्या आयुष्यात आनंद उरणार नाही. गणेशोत्सव जवळ आला होता, पण यावेळी घरात मूर्ती आणण्याची ताकद विकासजवळ नव्हती. आईने सांगितलं, बाप्पा मनात आणला तरी पुरेसं आहे. पण विकासच्या डोळ्यात पाणी आलं. गावात सगळीकडे गणेशोत्सवाची तयारी सुरू होती. गणेश मंडळे, आरास, दिवे, भक्तिमय वातावरण सगळीकडे पसरलेलं होतं. मात्र त्याच्या घरामध्ये अंधार होता. त्या रात्री विकास घराजवळच्या गणपती मंदिरात गेला. सगळे झोपले होते, मंदिरही ओसाड होतं. त्याने बाप्पाच्या मूर्तीसमोर हात जोडले आणि रडत रडत म्हणाला, बाप्पा, तुला काय हवाय माहीत नाही, पण माझ्या आईच्या डोळ्यातला प्रकाश परत दे. माझ्या बहिणीचं लग्न होऊ दे. मी काही मागत नाही, फक्त माझं घर पुन्हा हसावं एवढंच माझं मागणं आहे. डोळ्यामध्ये अश्रू घेऊन तो मंदिरात झोपून गेला. सकाळी गावातली मंडळी आली तेव्हा सगळ्यांना मंदिरासमोर काहीतरी वेगळं दिसलं. रात्रीच्या वेळी कोणीही ठेवलेलं नसतानाही मंदिरात मोठा नारळाचा आणि मोदकांचा ढीग पडला होता. कोणी म्हणालं, हा बाप्पाचा चमत्कार आहे. त्या दिवशी गावातील एक श्रीमंत व्यापारी मंदिरात आला. त्याला विकासचा आटोकाट प्रयत्न आणि नशिबाने झालेली अवस्था माहिती होती. त्यानेच पुढाकार घेऊन विकासच्या बहिणीच्या लग्नाचा संपूर्ण खर्च उचलला. थोड्याच दिवसात पावसाला पण सुरुवात झाली आणि विकासच्या शेतामध्ये सोन्यासारखं धान्य उभं राहिलं आणि आईची तब्येत देखील सुधारू लागली. विकास रोज बाप्पाला म्हणायचा, हे सगळं तुझ्या कृपेने झालं बाप्पा, तुझ्यावरचा माझा विश्वास कधीही ढळणार नाही. ही कथा आपल्याला शिकवते की गणपती बाप्पावर श्रद्धा ठेवली तर संकट कितीही मोठं असलं तरी मार्ग नक्की सापडतो. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम गणेशाय नमः लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.